प्रणाम. आपल्या मतदानाच्या पहिल्या फेऱ्यांमध्ये मतदान टक्केवारीमध्ये कमी झालं आहे. चर्चा अशी लोकांची चालली आहे की बाबा हे जे कमी मतदान झालं त्याचा तोटा कोणाला होईल? साधारणतः अशा मतदान कमी होण्याचा तोटा हा सत्तारूढ पक्षाला जसा होतो तसाच भावनिक लाटेवर जे आपलं राजकारण करू इच्छितात किंवा निवडणूक जिंकू इच्छितात त्यांच्यावर प्रतिकूल होतो. म्हणजे इथे मला असं वाटतं की मतदान कमी झालं याचा फटका हा भारतीय जनता पक्षाला किंवा त्यांच्या एनडीएच्या घटक पक्षांना जास्त बसला असेल. आता जे झालं त्याच्याबद्दल बोलतो, यापुढे होणाऱ्या ह्याच्यामध्ये काय होईल बहुतेक त्याचीच पुनरावृत्ती होईल. एक 50-60% पुढे कुठे गेलं नाही, काही ठिकाणी तर 45-40% झालंय. आणि विशेष म्हणजे ग्रामीण भागात बरं झालंय पण शहरी भागात नाही झालं. आणि आता कसं आहे की बीजेपीचा विचार केला तर शहरी भाग हा त्यांचा सगळे बालेकिल्ले त्यांचे जे काय आहेत ते शहरांमध्ये आहेत. त्यामुळे शहरांमध्ये कमी मतदान. आणि बघा ना, झालं ना, बीजेपीच्या हायकमांडच्या हाय लेवल पार्लमेंटरी याच्या मीटिंग सुरू झाल्या की कमी झालेलं मतदान जे आहे ते आपल्याला त्रास देईल का, आपलं मतदान म्हणजे याचं प्रमाण विजेत्यांमधल्या मताधिक्याचं प्रमाण कमी करेल का, काही ठिकाणी आपल्याला फटका बसेल. त्यांना चिंता आहे, आता भाजपची चिंता व्यक्त होतीये कारण त्यांनी मिटिंगवर मिटिंग घेणं चालवलं आहे. आणि मतदान वाढवा हे पंतप्रधानांनी देखील कार्यकर्त्यांना आवाहन केलं परवा की हे मतदान कमी होत आहे, हे आपल्याला धोकादायक आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षांनी नव्हे, मोदींनी कबूल केलं की कमी होणारं मतदान हे आपल्याला धोकादायक आहे, धक्कादायक ठरेल पुढे पण आता धोकादायक आहे. आणि याचं कारण असं आहे की मुसलमान समाज यावेळेला, मुसलमान, दलित, आदिवासी हे जे समाज परंपरेने भारतीय जनता पक्षाचे आधार मानले जात नाहीत ते समाज यावेळेला प्रचंड संख्येने, प्रचंड टक्केवारीने, म्हणजे काही मुसलमान वस्त्यांमध्ये तर अक्षरशः 90% 100% मतदान झालंय मुस्लिम वस्त्यांमध्ये, आणि हिंदूंमध्ये 30% 35% 22% पर्यंत खाली गेलंय. का हिंदू असे लेथार्जिक झालेत मला काही कळत नाही. का आळशीपणा करतायत, का जात नाहीयेत, काय येणारच आहेत मोदी, काय तुम्हाला 272 लागतात, 300 मिळाले तरी तुम्हीच पंतप्रधान होणार आहात, पंतप्रधान तुम्ही होणार आहात, मग आम्ही आलो काय आणि गेलो काय, अशी वृत्ती करतायत का? तर एक हिंदुत्वाचा जो झटका आहे अजून तो त्यांना आला नाहीये म्हणून शांत आहेत की सगळेच सारखे आहेत अशा तऱ्हेची काही भावना त्यांच्या मनात आहे म्हणून सारखे आहेत, तर नाही इन्स्पिरेशन मिळते त्यांना असं जाऊन मतदान करावं असं. पण एकूण चिंताजनक बाब आहे ही भारतीय जनता पक्ष करताय. महाराष्ट्रामध्ये तर मतदानामध्ये ही तेच दिसलं की नाही, अपेक्षेप्रमाणे नाही झालेलं मतदान, आणि हा ट्रेंड कायम राहिला तर थोड्याफार मार्जिननी काही आपले उमेदवार यांचे महायुतीचे म्हणा किंवा देशामध्ये एनडीएचे हरू शकतील.
कसं काय मतदारांना जागृत करणार आणि इन्स्पायर करणार की मतदानाला जा? चुनाव आयोग तर खूप प्रयत्न करतोय की मतदान केलं पाहिजे, ते कर्तव्य आहे, अमुक आहे, तमुक आहे. पण ते कर्तव्य आपण पार पडलं पाहिजे असं वाटण्याकरता ज्यांना निवडून दिलं आधी त्यांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलं का नाही, का त्यांनी निराशा केली म्हणून आता काय कोणी आला तरी आपलं काही फरक पडत नाही असं झालंय का? पण यावेळेला तरीसुद्धा मला सांगावं असं वाटतं की दोन गोष्टी. एक तर आत्तापर्यंत कमी झालेल्या मतदानामध्ये मुसलमानांनी त्यांचं मतदान भरपूर केलं आहे, ख्रिश्चनांनी केलं आहे, दलितांनी केलं आहे, आदिवासींनी केलं आहे, इतर यांनी केलेलं आहे. परंतु तथाकथित पद्धतीने हिंदूंचा जो एक व्होट बँक आहे ती दुर्बळ पडली आहे, हे भाजपच्याही लक्षात आलं आहे आणि त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. मी तर सांगतोच आहे की 450 पुढे जाणारच नाही आहे, ते 350 पुढे गेले तरी हॅट्स ऑफ टू मोदी. पण चिंताजनक बाब आहे. आणि दुसरी गोष्ट, हिंदूंनी हिंदू म्हणून बाहेर पडून मतदान करण्यातच फक्त भारतीय जनता पक्ष आणि NDA आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे. काय करतील हिंदू मतदार? येतील का जागे, होतील का जागे? कोण करणार त्यांना जागं? मोदींनी एवढ्या सभा घेतल्या महाराष्ट्रामध्ये आता आणि घेणार आहेत, देशात घेत आहेत, पण एकच माणूस या देशामध्ये फक्त काम करतोय भारतीय जनता पक्ष NDAच्या विजयासाठी असं वाटतंय. बाकीचे सगळे काय करतायत? त्यांच्या सभांना गर्दी होत नाही. आपण बोलताना बोलतो पेपरवाले पैसे खातात, मीडियावाले पैसे खातात आणि लाखोंच्या सभेत आम्ही बोलले वगैरे म्हणतात. प्रत्यक्षामध्ये खुर्च्यांच्या कॉन्ट्रॅक्टरला विचारा ना तुम्ही की किती खुर्च्या पुरवल्या आहेत. साधारणतः 25,000 खुर्च्या पुरवतात ते, आणि आणखीन एक 10-15 हजार माणसं आणखीन भोवती उभी राहतात. क्वचित ठिकाणी मोदी बीदींच्या ह्याच्यामध्ये 50,000 पर्यंत खुर्च्या ठेवतात आणि आणखीन एक 50,000 माणसं पुढे उभी असतात. लाखाच्या वर अजून कोणाची सभाच झालेली नाही, हे सत्य आहे. त्यामुळे मला काळजी वाटते की 400 पार तर होणार नाही, पण 350 पार होण्याकरता सुद्धा पुरेसं मतदान हिंदू करतील की नाही. मी हिंदू असं एवढं करता म्हणतोय की त्याच्यावरच अवलंबून आहे आणि कमी होणारं मतदान जे आहे ते हिंदूंचं आहे, हे भाजपने कबूल केलंय. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.